त्यांना काय कशा पद्धतीने करायचं असेल ते करू द्या. शेवटी देव आहे, देवाच्या दारात आपल्याला कोणाला पण तुमचा हेतू शुद्ध असला पाहिजे हे मला सांगायचे त्यांना. तुम्ही जरूर इथे या, देवस्थान ट्रस्टचा अध्यक्ष म्हणून तुमचं स्वागत करतो, पण हेतू शुद्ध ठेवा. मला तुमच्या कार्यकर्त्यांचे मनापासून अभिनंदन करायचे. आता कोण मशीनचं म्हणाल, कोण कशात म्हणाल, पण मला ते दुसऱ्या बाजूला सांगायचे. काल मी खासदार कोल्हे साहेबांना बोललो की ज्यावेळी लोकसभेची निवडणूक झाली, भोसरीला पोलिंग एजंट आमचे त्या ठिकाणी नव्हते, काउंटिंगला नव्हते, तरी देखील आमची आकडेवारी तिथंच सरस राहिली. मला मनापासून कौतुक करायचंय की भरतराव मोरे, लोकसभेला आम्ही कमी पडलो, पण कार्यकर्ता त्या दिवसापासून कामाला लागला आणि आज भरत मोरे शिवसेनेचा उबाठाचा कार्यकर्ता आहे, त्याचं भावडी गाव त्यांनी प्लस करून दाखवलं. अभिनंदन केलं पाहिजे मनापासून की अशा पद्धतीने काम करा, याच्यावर ढकलायचं त्याच्यावर ढकलायचं, त्यापेक्षा कार्यकर्त्याची पाठ त्या ठिकाणी थोपटली पाहिजे. मला मनापासून आदिवासी जनतेचं कौतुक त्या ठिकाणी करायचं की 6 बूथवर त्या ठिकाणी दरोडा टाकण्यात आला वरच्या आहुपे, डोन, नावेड, नानवडे आणि तिरपाट पिंपरगणे. पण आज त्याही परिसरामध्ये डोन ज्यांनी दादागिरी केली संजय गावारीनं इथं बूथ कॅप्चरिंग करण्याचा प्रयत्न, फक्त त्या डोन त्यांच्याच गावामध्ये फक्त 30 मताने आपण कमी पडलो. पण नावेड आणि नानवडे, ज्या नानवडे गावचे आपले सरपंच सोमा दाते यांना फोडण्यात आलं, पण त्या गावाने देखील आपल्याच बाजूनी अधिकचं मतदान त्या ठिकाणी करून दाखवलं. मला आदिवासी जनतेचं देखील मनापासून अभिनंदन करायचं. इकडच्या बाजूला भीमाशंकर खोऱ्यामध्ये एक जर तळेघरचा बूथ जर सोडला तो फक्त 33 का 30 मतांनी फक्त आपण पाठीमागे राहिलो. पण त्या कार्यकर्त्यांचं मला अभिनंदन करायचंय की त्यांनी चांगली कामगिरी करून दाखवली. आदिवासी भागात सगळीकडे कामगिरी चांगली झाली. आणि त्याचबरोबर फक्त आपण तिथं 184 मतांनी पिछाडीवर राहिलो, कारण प्रचंड पैशाचा वाटप तिथं झालं, अनेक दिवस झालं, खानावळी चालू होत्या. त्यांचं मी मनापासून कौतुक करेन. मला अभिमान आहे सातगाव पठाराचा की सातही गावांपैकी 1-2 गावं किरकोळ त्या ठिकाणी सोडली. प्रचंड आर्थिक ताकद लावलेली असताना देखील सात गाव पठारने दिलीपराव पवळे आहेत, तिथं कुठे गेले दिलीपराव पवळे? आमचे सगळे कुरवंडीचे कार्यकर्ते इथं संदीपराव आहेत, कैलास ताते आहेत, विकासराव आहेत, या सगळ्यांनी अशोक राक्षे आहेत, अशोक काका धुमाळे, या सगळ्यांनी चांगलं काम केलं. मागच्या लोकसभेला पेठ 600ने मायनस होतं, त्यांनी बरोबरीत पेठ त्या ठिकाणी आणली. कुरवंडी चांगल्या प्रकारे काम केलं, भावडी प्लस राहिली, थुगा प्लस त्या ठिकाणी झालं. हे आपल्याला का मी जाणीवपूर्वक सांगतो, पारगावने चांगली कामगिरी केली की आपण विचार करणार आहे की नाही, का आपण दुसऱ्यावर ढकलून आपल्याला चालणार नाही का? ज्यांनी खरोखर चांगलं काम केलं त्यांच्याबद्दल देखील आपण त्या कार्यकर्त्यांची पाठ थोपटली पाहिजे. नंदू बोराडे बोलले की मागच्या वेळी लोकसभेला आपण 600च्या आसपास घोडेगावला मागं होतो, आता तिथं आपण 1000 नाही, ठीक आहे, वेगवेगळ्या प्रकारे काय काय डावपेच करण्यात आले, परंतु आज पेठ घोडेगावच्या परिसरात आम्ही पिछाडीवर राहिलो. राजाभाऊंनी मान्य केलं, मला त्यांचं अभिनंदन करत की जिथं कमी पडलो ते मान्य करायला आपण शिकलं पाहिजे. याच्यातून आपल्याला सुधारून उद्या आपल्याला झेडपी पंचायत समिती, नगर पंचायत सामोरं जायचं. अवसरी पंचायत समिती गणात आपल्याला मोठा त्या ठिकाणी फटका बसला. सुरेश भाऊ तिथं आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात काम करावं लागेल. पण चांडोली ज्या पद्धतीनं त्यांनी काम केलं, दोन्ही चांडोल्यांनी, त्यांचं मी मनापासून कौतुक करेल. आज खडकी दडपशाही असताना राजू तुम्ही असाल विशाल, तिथं कामगिरी आपली चांगली झाली. पुढच्या गावांनी देखील चांगली कामगिरी. आता पिंपळगावनी तर काय डिपॉझिटच भरलं तर खूप चांगल्या प्रकारचं लीड दिलं. रांजणीनं जो शब्द दिला तो पूर्ण करून दाखवला. जवळपास कितीचं लीड भेटलं रांजणी? 900चं मताधिक्य मिळालं. निरगुड सर तुम्ही सांगितलं होतं 1000 तरी मतं मिळून दाखवू 850च्या दरम्यान, 845. त्यांचे कौतुक, जवळचे तुम्ही चांगलं काम केलं, मंत्र्याचं गाव. आणि अशा परिस्थितीत सगळी गावं शिंगव वगैरे ह्या पंचकृषीत चांगलं काम झालं, पण काही गावं टार्गेट वळतीसारखं गाव टार्गेट करण्यात आलं, अध्यक्षाचं गाव जिथं अपेक्षा आम्हाला अधिक होती तिथं आम्हाला जरा मताधिक्य मिळालं, तिथं आम्ही कमी पडलो. हे सांगण्याचं कारण काय का ज्यावेळी आपला जवळ आलेला मॅच ज्यावेळी शेवटच्या ओव्हरपर्यंत लढली गेली आणि शेवटच्या ओव्हरमध्ये काय होणार, शेखर पाटील इथं आहेत, इथं अध्यक्ष, की आपल्या 42 गावातल्या ह्या ज्या 6 पंचायत समित्या आहेत, 5 पंचायत समित्यामध्ये आपल्याला लीड मिळालं, पण रांजणगाव पंचायत समितीमध्ये आपल्याला तिथं आपण पाठपिछाडीवर राहिलो. हे मी का सांगतो की उद्या आपल्याला हे 42 लोक त्या ठिकाणी निवडून आणायचे. कारेगावला आपल्याला मताधिक्य मिळालं, केंदूर पाबळला तिथे कामगिरी आपली चांगली झाली. आज कवठे पंचायत समितीगण अविनाश पोकळे एकाकी माणूस लढत होता, थोडीफार विठ्ठलराव तुमच्यासारखे अतुल वगैरे अनेक कार्यकर्ते पाठीमागे आमचे इथं बसलेले आहेत, आबा वाघदरे, शितोळे, शेलार मामासारखे लढले.
सविंदे गावचं तर कौतुक करावं तेवढं थोडं आहे की सगळ्यात जादा लीड जर कोणत्या गावाने दिलं असेल बेड भागामध्ये ते सविंदेने दिलं, पिंपरखेडने दिलं, जांबूतने दिलं, फाकटे असेल, चांडो असेल, देवगाव, काटापूर, सगळी गाव, सरदवाडी. आता पांडा तुझं भाषणच केलं इथं, म्हणजे आता राहणार आहेत मला. आता मी काही सगळ्या गावांची नाव इथं घेऊ शकत नाही. लोणीनं चांगलं मताधिक्य मागच्या वेळी पिछाडीवर होती. वडगाव.